कांताराची वाईफ दिसते. त्याच प्रकारे ही सुद्धा फिल्म आहे जी मी 2020मध्ये लिहिली होती.
गोंधळ का म्हणून घालते रे?
दशावतार असो, कांतारा असो किंवा अजून कुठलंही भारतीय कल्चर असो, हे आपल्या भारताचं कल्चर आहे आणि ते अभिमानाने आपण सर्वांनी आपल्या जगासमोर ठेवलं पाहिजे. दशावतारने जसं तुम्ही महाराष्ट्राचं कल्चर दाखवलं मातीतलं, तसंच गोंधळ पण मातीतलंच कल्चर आहे का?
गोंधळात खंडेराया येतो आणि नवरा नवरीच्या आयुष्यातली समधी विघ्न सोबत घेऊन जातो.
बॉलिवूडमधले बरेचसे मातबगार लोकांनी याच्यामध्ये काम केलेलं आहे. जवळजवळ 27 27 28 28 माईक लावलेले आहेत. ऑन लोकेशनची रेकॉर्डिंग आहे ते आम्ही घेतलेली आहे.
गोंधळ हा सिनेमा नोव्हेंबरमध्ये 14 नोव्हेंबरला रिलीज होतोय आणि या सिनेमाच्या टीजर नंतर अनेक गोष्टी बोलल्या जात आहेत, म्हणजे उत्सुकता वाढली जाते सिनेमाविषयी. आणि त्याच निमित्तानं आपण सिनेमाचे दिग्दर्शक Santosh Davakhar यांच्याशी आज बोलणार आहोत की एकंदरीत हा सिनेमा तयार करण्याची प्रोसेस तर आपण जाणून घेणारच आहोत, पण हा विषयच इतका इंटरेस्टिंग आहे, महाराष्ट्राच्या परंपरेशी कनेक्टेड आहे, त्यामुळे अनेक प्रश्न माझ्याही मनात आहेत, तुमच्याही मनात असतील. त्यामुळे आज आपण दिग्दर्शकांकडूनच जाणून घेऊया की या सिनेमाविषयी. खूप खूप स्वागत लोकमतमध्ये.
नमस्कार. नमस्कार.
एक तर मी म्हटलं गोंधळ, हा गोंधळ शब्द आपल्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या मातीत जो वाढला आहे त्या प्रत्येकाला माहिती आहे. इतकंच नाही तर मला वाटतं सात समुद्रा पल्याड पण याची कीर्ती पोचलेली आहे, कारण आपली परंपरा फॉरेनर्सही तितक्याच आवडीनं बघतात.
बघतात.
त्यामुळे एकतर हा सर्वप्रचलित शब्द आहे, सर्वप्रचलित ही पूजा आहे, ही परंपरा आहे, माहिती आहे. पण असं मला विचारायचं पहिला प्रश्न तुम्हाला की गोंधळचा जर टीझर पाहिला तर मला एक तर फील आला कांताराचा, नंतर आपल्याकडे दशावतार येऊन गेला ज्याची तुलना कांताराशी झाली होती. त्यामुळे एकतर तुम्हाला लेखक दिग्दर्शक म्हणून टीझर रिलीज झाल्यानंतर अशा काही प्रतिक्रिया ऐकायला मिळाल्यात का, आणि यावर तुमचं म्हणणं काय आहे? आणि गोंधळ हा त्याचा रिमेक नसून किंवा त्याची प्रतिकृती नसून किंवा त्याचंच बघून आम्ही बनवले असं नसून हा वेगळा कशा पद्धतीनं ठरणार आहे?
सर्वप्रथम मला प्रतिक्रिया तर आल्या की कांताराची वाईफ दिसते किंवा दशावतारने जसं तुम्ही महाराष्ट्राचं कल्चर दाखवलं मातीतलं, तसंच गोंधळ पण मातीतलंच कल्चर आहे का, अशी संमिश्र प्रतिक्रिया आल्या. पण मी रसिकांना सर्वांना हेच सांगू इच्छितो की दशावतार असो, कांतारा असो किंवा अजून कुठलंही भारतीय कल्चर असो, हे आपल्या भारताचं कल्चर आहे आणि ते अभिमानाने आपण सर्वांनी आपल्या जगासमोर ठेवलं पाहिजे. त्याचं एक सर्वात महत्त्वाचं कारण गोंधळ करण्यामागचं, मी लहानपणापासून मोठे होईपर्यंत गोंधळ बघत आलो आहे. ज्या ज्या वेळेस उन्हाळ्याच्या सुट्टी म्हणा किंवा दिवाळीची सुट्टी म्हणा, याच्यामध्ये ज्यावेळेस आम्ही मामाच्या गावाला जायचो किंवा आमच्या आजोबांच्या गावाला जायचो, त्यावेळेस ते आम्ही माझ्या आजोबांबरोबर गोंधळ बघायला जायचो. सो त्यावेळेसचं जे गोंधळ होतं त्यावेळेस अशा ट्यूबलाईट, व्हाईट लाईट्स, मोठमोठे फोकस वगैरे असे काही नव्हते, मोठमोठ्या लाईट्स वगैरे नसायच्या. मग त्या दिवट्यामध्ये वगैरे आणि ते शेतामध्ये वगैरे जायचे पाच पावली वगैरे करायला, ते फार इंटरेस्टिंग असं वाटायचं. सो गोंधळ डोक्यामध्ये येण्याचं सर्वात पहिलं कारण म्हणजे अज्ञात ही जी शॉर्ट फिल्म आहे आमची 2016मध्ये आपण ती बनवली होती आणि 2016मध्ये गोंधळामधले जे साहित्य आहे त्या साहित्यांचा मी अज्ञातच्या बॅकड्रॉपला BGMमध्ये बऱ्याचसा आम्ही यूज केला होता आवाजाचा. त्यावेळेस आमची पूर्ण टीमच त्याच्यापासून फार फॅसिनेट झाली होती. त्यानंतर त्याचं अजून एक कारण म्हणजे ज्यावेळेस आम्ही अज्ञात शॉर्ट फिल्म कॉर्नरमध्ये कान्सला सिलेक्ट झाली होती, so that time I was promoting my film. So एक UKचे कोणतरी गृहस्थ होते, त्यांना I was pitching my film की अशी अशी फिल्म आहे, सो प्लीज do come, या टायमिंगला आहे आणि please do visit, please do watch. So that time he asked की is that about poverty?
Oh.
So I was disturb, what kind of question is this? So त्याच्यानंतर मी आणखीन एक आपला हिंदी पत्रकार होता, चांगले रेप्युटेड ब्रँड आहे का इंडियामधलं, त्यांच्या पत्रकारांना पण मी असं सेम पिच केलं की अशी अशी फिल्म आहे, फार चांगली बनवली आहे, त्याला नॅशनल अवॉर्ड पण आहे, so please do come and watch. So त्याने मिश्किलपणे प्रश्न विचारला की is that about Below Belly? Below Belly film तो नाही आहे. So I was again disturb. So मी त्यांच्या आता भारताचा आहे म्हणून त्यांच्या की असा प्रश्न काय येतो ज्यावेळेस आपण आपली फिल्म हे करतो, पिच करतो. So that time he was discussing की हे आपल्या इंडियाच्या फिल्मचं रिप्रेझेंटेशन आहे आउटसाईडला, ही आपल्या इंडियाच्या फिल्मची इमेज आहे आउटसाईडला. आता गेल्या 5-6 वर्ष आपल्या इंडियामधून फार चांगले सिनेमा गेलेले आहेत, काही अगोदरसुद्धा लगान म्हणा किंवा मदर इंडिया म्हणा, अशा काही फिल्म्स गेलेल्या आहेत.
हो.
पण तो बोलला की बाहेरचे डिरेक्टर येतात आणि इथली पॉवर्टी घेऊनच बाहेर ते प्रदर्शित करतात, बाहेरचे डिरेक्टर येऊन आणि ते अवॉर्ड्स मारून येतात.
हं, हं.
तर आपल्या इंडियाचं रिप्रेझेंटेशन इथल्या सिनेमांचं असं आहे.
हं.
So that time I decided की यांच्या कल्चरपेक्षा आपलं कल्चर जे आहे ते तेवढंच अभिमानी आहे, तेवढंच ते रिच आहे. मी आपल्या देशातलं कल्चर बाहेर किती रिच आहे हे दाखवून देणार आणि आपण आपल्याकडे काही कमी नाही आहे कल्चरचं आणि ते आपला अभिमान आहे. सो त्या हिशोबाने ही मी भारताचं कल्चर, भारताचं जी परंपरा आहे, भारताच्या स्टेट वाईज ज्या काही सांस्कृतिक परंपरा आहे त्या कुठेतरी इंटरनॅशनल लेवलला जगभरात प्रदर्शित व्हाव्या किंवा जगभरात आपल्याला अभिमानाने मांडता यावा या उद्देशाने ही फिल्म बनवलेली आहे.
हं.
दशावतार झाली, कांतारा झाली, या फिल्म चांगल्याच आहेत आणि त्या आपल्या रिप्रेझेंटेशन, आपल्या भारताच्या कल्चरचं रिप्रेझेंटेशन करतात.
हं, हं.
सो त्याच प्रकारे ही सुद्धा फिल्म आहे जी मी 2020मध्ये लिहिली होती, 2021मध्ये कॉपीराईट प्रोटेक्टेड केलेली आहे मी स्क्रीन प्ले रायटर असोसिएशनकडे आणि त्याचा मी माझ्या फेसबुकच्या याच्यावरती मी पोस्टसुद्धा केलेले आहे.
हं, हं.
त्यामुळे लोकांनी असं समजू नका की कांतारा किंवा दशावतार बघून वगैरे. फिल्म प्रोसेसला मी बराचसा वेळ घेतलेला आहे. सो बराच रिसर्च केलेला आहे. During the Covid I was going through, 2021मध्ये माझा FTIचा काही शॉर्ट कोर्स होता, त्यांनी मुंबईमध्ये 1.25 महिन्याचा कोर्स ऑर्गनाईज केला होता.
हं.
दररोज तो काहीतरी 10 तासाचा असायचा आणि त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही बरंच काही ॲब्झॉर्ब केलं.
हं.
त्याच्यानंतर आम्ही जी स्क्रीन प्ले च्या स्टुडंटसाठी जे बायबल समजलं जातं, रॉबर्ट मॅकीचं स्टोरी, हे मी गो थ्रू केलं.
हं.
त्याच्यामध्ये जेवढ्या रेफरन्सेस आलेल्या आहेत गेल्या 100 वर्षातल्या, त्या फिल्म्स मी पाहिलेल्या आहेत बऱ्याचशा त्यापैकी.
हं.
त्याच्यात साधारण एक उदाहरण सांगायचं म्हटलं तर एक पॅरेग्राफ आहे समजा, तर पॅरेग्राफमध्ये असं येतं की बाबा 1969ची ही फिल्म, 1972ची ही फिल्म आणि 1974ची ही फिल्म, या तिन्ही फिल्ममध्ये कॅरेक्टर जो आहे तो असा असा स्टार्ट होतो, त्याचा डेव्हलपमेंट अशी होते, त्यानंतर तो कॅरेक्टर त्याचा मिड पॉईंट हा आहे, त्याचा ग्राफ हा आहे.
हं. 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 हं.
आता हा पॅरेग्राफ वाचला आणि तो समजायचा म्हटला तर त्या तीन फिल्मपर्यंत जाऊन डाउनलोड करा, त्या तीन फिल्म बघा, त्या फिल्म बघितल्यानंतर मग परत पुढच्या पॅरेग्राफवर जा, अच्छा पुढच्या पॅरेग्राफवर गेल्यानंतर परत तीन फिल्म.
हं.
तर अशा प्रकारे आम्ही स्क्रीन प्लेचं जी काही मांडणी आहे ती मी शिकलो आहे आणि अजूनही मी शिकतोय. आपल्या इंडियामध्ये सुद्धा बरेचसे चांगले स्क्रीन प्ले रायटर आहेत, चांगले फिल्म मेकर आहेत आणि इंटरनॅशनल सुद्धा आहेत.
हं.
पण मी जास्त करून इंटरनॅशनल फिल्म्स जास्त बघितलेल्या आहेत आणि आपली जी फिल्म मेकिंग आहे ती इंटरनॅशनल स्तरावरती कुठेतरी चांगल्या पद्धतीने मांडता यावी या उद्देशाने आम्ही गोंधळ या चित्रपटाची निर्मिती केलेली आहे.
हं.
त्यामुळे त्याची कंपॅरिझन लोकांनी दशावतार किंवा कांतारा आपल्या फिल्मबद्दल करू नका, बरोबर करू नका. तुम्ही इंटरनॅशनल ज्या तुमच्या आवडते फिल्म असतील त्यांच्याबरोबर अवश्य करा असं मी सांगेन.
हं, हं. बरं, आमच्या कानावर असंही आलंय की तुमचं असं म्हणणं आहे, ट्रेलर आता रिलीज होणार आहे, ट्रेलरही लोकांच्या भेटीला येतोय आणि तुमचं असं म्हणणं आहे, तुम्ही लोकांना आवाहन करणार आहात थोडक्यात की हा ट्रेलर पाहू नका. तर यामागचं नेमकं सरप्राईज काय आम्हाला मिळणार आहे?
29 ऑक्टोबरला आमचा ट्रेलर रिलीज होतोय इव्हनिंगला.
हं.
सो सर्व सिनेरसिकांना मी आग्रहाची विनंती करेल की जर तुम्ही चित्रपटगृहात जाऊन हा सिनेमा बघायचा ठरवला असेल तर कृपया याचा ट्रेलर बघू नका, कारण का याच्या स्क्रीनप्लेमध्ये एक एक कॅरेक्टरची गूढता, त्याचे वेगवेगळे लेयर्स, ते एक उलगडण्याची एक रंजकता आहे. तर ते जे कॅरेक्टर जसजसे तुम्हाला नोन होत जाणार तस तशी तुमची चित्रपटाची कथा जी ती पुढे सरकते. जर तुम्ही ट्रेलर पाहिला तर तुमची चित्रपटाची जी काही मजा असेल चित्रपटगृहातली ती कुठेतरी एखाद टक्क्याने कमी होऊ शकते. त्यामुळे तुम्हाला आवर्जून सांगेल की जर तुम्ही कन्फ्यूज असाल की आपण बघायचा की नाही बघायचा तर तुम्ही ट्रेलर बघा, पण जर तुम्ही चित्रपट बघायचंच ठरवलं असेल तर हा ट्रेलर बघू नका. मी असं आव्हान मी तुमच्या चॅनलमार्फत पुन्हा एकदा करेल.
हं, हं. बरं, एक मला विचारायचं आहे, मी टीझर पाहिला तर टीझरमध्ये अर्थात मला एक दिसलं म्हणजे एक तर रात्रीचा काळोखात गोंधळ होतो, आपण रात्रीच बहुधा केला जातो, ती पूजा केली जाते आणि त्या पद्धत बऱ्याचशा ठिकाणी. सो तो एक काळोख आणि त्यात तो टेक्निकली खूप शार्प आणि साऊंड वाटला मला. त्यामुळे एक तर टीम तशी असेल ज्या पद्धतीनं ते शूट केलंय, कारण काळोख तितक्या सुंदरतेने दाखवणं आणि की तोही पाहायला लोकांना आवडणं, त्यात मोठं मला वाटतं टेक्निकल तांत्रिक बाजू दडलेली असते. त्यामुळे ते कशा पद्धतीचं शूटिंग आहे आणि थोडक्यात एक तर संगीत पाहिलं तर इलयराजांचं आहे, त्यामुळे अर्थातच तिथेच एक म्हणतात की ती तगडी टीम असणार याच्या पाठी, कारण त्यापेक्षा शिवाय ते तितकं सुंदर दिसणार नाही, कारण टीजरमधनं जो आम्हाला झलक दिसली आहे सिनेमाची. सो त्याविषयी, त्या टीमविषयी आणि ती कशी जुळवाजुळव एवढी केली आणि कसं काय, आणि पहिलाच सिनेमा असताना एवढं मोठं धाडस.
सो स्क्रीन प्ले लिहायला मी काहीतरी 1-1.5 वर्ष घेतला होता. स्क्रीन प्ले लिहून झाल्यानंतर मग टीम, आणि तुम्हाला इंटरनॅशनली जर तुम्हाला ती रिप्रेझेंट करायची असेल आणि ती त्या ताकदीची, त्या दर्जेची असायला पाहिजे, तर त्यासाठी मग मी पिचिंग स्टार्ट केले. सो जे जे काही टेक्निशियन्स होते सर्व मातबगार आहेत, त्यांचं स्वतःचं एक अस्तित्व आहे आणि त्या सर्वांकडे ज्यावेळेस मी अप्रोच झालो त्यांना मी स्क्रिप्ट ऐकवायचो आणि स्क्रिप्ट ऐकल्यानंतर ते त्या स्क्रिप्टसाठी काम करायला तयार झाले, कारण त्यांना स्क्रिप्ट प्रचंड आवडली. इलायराजा यांनासुद्धा फार ती स्क्रिप्ट आवडली. त्यांनी जस्ट एक मला 15 मिनिटाचा वेळ दिला होता. So I show him my representation or whatever presentation I do have in my PDF.
हं.
So ते दाखवलं आणि ते म्हटले की मला याचा रिसर्च करावा लागेल, मला स्वतःला तो जो फ्लेवर आहे ग्रामीण भागाचा. मग ते नाशिकमध्ये सिन्नर इथं ते आले, 2 दिवस राहिले, 2 दिवस राहून त्यांनी ते कल्चर बघितलं आणि again they back to their net studio आणि मग त्यांनी या सर्व गोष्टीचे कंपोजिशन केलेले आहे.
हं. ओह! वाह! हं, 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 हं.
आणि याच्यातली बरीचशी तुम्ही जर याचं BTS आहे एक यूट्यूबवर जे आम्ही नुकतंच 1.5 आठवड्यापूर्वी रिलीज केलेलं आहे, तर तुम्ही जर बघितलं तर बॉलिवूडमधले बरेचसे मातबगार लोकांनी याच्यामध्ये काम केलेलं आहे.
हं, हं.
ते सर्व माझ्यासाठी फार प्रचंड पद्धतीने रीतीने सिनियर्स आहेत आणि माझ्यासारख्या नवोदित व्यक्तीवरती त्यांनी माझा विश्वास ठेवला, माझ्या विजनवर विश्वास ठेवला. सो मी माझ्या टीमचा सर्वात आधी आभार मानतो आणि या एवढ्या चांगल्या टीमशिवाय ही प्रतिकृती तयार होऊ शकली नसती असं मला वाटतं.
हं.
आणि त्यामुळे एक चांगली टीम पाठीमागे असणं हे फार गरजेचं असतं. त्यामुळे मी पाठीमागची टीम जी आहे ती अगोदर कशी तांत्रिकदृष्ट्या, कारण तांत्रिकदृष्ट्या जो भाग असतो तो तुमच्या चित्रपटाला इतरांसमोर मांडत असतो, असं आहे.
बरोबर. हं. येस.
मग बऱ्याचसे लोक येतात की तुमचे ॲक्टर कोण आहेत, ॲक्टर्स कोण आहेत, ए लिस्टेड ॲक्टर कोण आहेत. तर माझं रसिकांना हेच सांगायला आवडेल की ए लिस्टेड ॲक्टर्स नसतात, ए लिस्टेड ॲक्टिंग असते. आणि जे काही आज सेलिब्रिटी ॲक्टर्स आहेत ते त्यांनी ए लिस्टेड ॲक्टिंग कधीतरी केली होती म्हणून ते आज ए लिस्टेड ॲक्टर आहेत.
हो.
सो आम्ही ॲक्टिंगला प्रेफरन्स दिला आणि ते कॅरेक्टर माझ्या कॅरेक्टरमध्ये जे काही ॲक्टर्स आहेत ते माझ्या कॅरेक्टर्समध्ये मेल्ट कसे होतात, ते त्या मातीमध्ये मेल्ट कसं होतं हे मी आधी बघितलं.
हं.
त्याच्यासाठी बऱ्याचशा ऑडिशन्स गेल्या आणि I really don't want to know the character which I have chosen, जे काही मी निवडलेलं आहे जे काही आर्टिस्ट त्यासाठी, तो बाहेर काय सेलिब्रिटी आहे किंवा त्याचं बाहेर काय नाव आहे हे माझ्या फिल्मसाठी महत्त्वाचं नाही.
हं.
माझ्या फिल्मसाठी काय महत्त्वाचं आहे की तो माझ्या कॅरेक्टरला किती न्याय देतोय आणि तेव्हा ती माझ्या मातीतली फिल्म कशी वाटते हे मला महत्त्वाचं होतं.
बरोबर. हं. हं.
त्याच्यासाठी आम्ही त्या फेसला माझ्या डोक्यात जे कॅरेक्टर्स होते ते कॅरेक्टर बरोबर मूर्त स्वरूपामध्ये पडद्यावर किंवा स्क्रीनवर येतात की नाही याला मी प्राधान्य दिलं आणि त्याच्यानुसारच मी आमचे ॲक्टर्स निवडलेले आहेत.
किशोर कदम आहेत सिनेमात, म्हणजे अर्थातच तुमच्याकडे एलिस्टेड ॲक्टर ऑलरेडी आहे, जे स्वतः उत्तम आर्टिस्ट आहेत आणि त्यांचं नाव आहे सगळ्या स्तरावर.
हा,
सो एक तर मला विचारायचं आहे, गोंधळ हा म्हटलं की आपण म्हटलो मगासपासून जेव्हा सुरुवातच मी केली की परंपरा आपल्या इथली एक पूजा जी लग्नानंतर प्रामुख्याने आपल्याला माहिती आहे की घालतात किंवा काही लोकांकडे वेगवेगळ्या पद्धतीनं त्याचं सादरीकरण होतं, हाही मुद्दा एक निघाला. सिनेमामध्ये डायलॉग असा ऐकायला येतोय मला एक टीजर ऐकल्यानंतर की स्वतःच्या बाळाचं लेकराचं कोणी जीव देईल का, घेईल का, असं एक पद्धतीचं आहे. त्यामुळे एक ट्विस्ट आणि टर्न किंवा काय म्हणतात आम्हाला थ्रिलिंग असं या सिनेमाला एक टच असणार आहे का आणि तो आम्हाला पडद्यावर अनुभवता येणार आहे का?
सर्वात पहिलं मी असं म्हणेल की याचा ट्रेलर जो आम्ही ज्यावेळेस आम्ही कापला तो कुठले ट्विस्ट दाखवायचे कुठले लपवायचे हेच फार मोठं आम्हाला आव्हान होतं. आणि कसं आहे की सिनेरसिक ज्यावेळेस चित्रपटगृहामध्ये येतात, ज्यावेळेस ते 300-400 रुपये 500 रुपये पे करतात, त्यावेळेस त्यांना समाजसेवा वगैरे ही दुय्यम गोष्ट राहिली. त्यांना त्यांचं जे काही स्ट्रेस असतो तो त्यांना कुठेतरी तो बाजूला पडला पाहिजे आणि ते त्या चित्रपटाचा भाग होऊन त्यांनी तो चित्रपट जगला पाहिजे. त्यांना जे काही स्क्रीनवर चाललंय ते रंजक वाटलं पाहिजे, त्यातल्या त्यात ते रोलर कास्टरसारखं फील झालं पाहिजे.
बरोबर.
आणि ते जे विचार करतायत त्या विचाराला चकवण्याचं काम दिग्दर्शकाचं असतं.
हो हो.
सो मी तुम्हाला या सिनेमामध्ये म्हणेल थ्रिल तर नक्कीच आहे आणि ते एक दोन थ्रिल नाही, ते बरेच थ्रिल आहेत. आणि तुमच्या आयुष्यातले जे काही तुमचे उत्कृष्ट किंवा तुमचे जे फेवरेट, तुमचे आवडते 5 सिनेमे जे असतील ते तुमच्या डोक्यात तुम्ही घेऊन जा. भले ते मराठी असो, भले ते तुमचे बॉलिवूडचे असो किंवा तुमचे इंटरनॅशनल असो, हे तुमच्या डोक्यात घेऊन जा. तुम्ही ही फिल्म अपेक्षेने बघायला जा. तुम्ही फिल्म बघायला बसाल, तुम्हाला 10व्या मिनिटामध्ये आम्ही तुमच्या खुर्चीवरून उचलून घेऊ, तुम्हाला कळणार सुद्धा नाही. कारण ज्यावेळेस मी सिंगापूरला सेंटोसा आयलंडला गेलो होतो, सेंटोसा तिथे एक भाग आहे, तर तिथे आम्ही ज्यावेळेस गेलो होतो तिथे एक 6Dचा एक्सपिरियन्स होता 10 मिनिटाचा.
हो.
सो what I ज्यावेळेस याचं लिखाण चालू होतं that time I decided की 6Dमध्ये ती चेअरवर असते आणि ती चेअर साऊंड येतो, तो फील येतो, आपण त्या कुठून तरी कड्यावरून पडतोय काय किंवा तो असा फील येत असतो.
हो. हो हो.
सो मी तो एक विचार केला होता की हा जर थ्रिल आहे, हा जर आपण आपल्या मराठी सिनेरसिकांना 2Dमध्ये दिला तर किती छान होईल. सो याचा स्क्रीन प्ले लिहिताना आम्ही या गोष्टीची काळजी घेतलेली आहे. आणि तुम्हाला मी सांगतो, 9व्या 10व्या मिनिटाला तुम्हाला तुमच्या खुर्चीवरून आम्ही उचलून पण घेऊन जाऊ, तुम्हाला कळणार पण नाही आणि तुम्ही सिनेमाचा भाग असाल. तुमच्या डोक्यामध्ये जे काही तुमचे 5 चित्रपट असतील उत्कृष्ट, तुमच्या डोक्यामध्ये जे काही मेंदूचं तंत्र चालत असेल, अरे हे मी या चित्रपटामध्ये असं पाहिलं होतं, तुम्हाला तुम्ही सर्व विसरून जाल.
हेच काम असतं दिग्दर्शकाचं आणि त्यांच्या टीमचं, तो फील देणं आणि तुम्हाला तिथून काढून तुम्हाला एक नवीन विश्वात घेऊन जाणं, तुम्हाला हात धरून आम्ही कुठे घेऊन जाऊन तुम्हाला कळणार पण नाही. आणि तुम्हाला आणखीन एक मी बोलू इच्छितो की लास्ट टाइम कुठली फिल्म आहे जी तुम्हाला दोनदा बघावीशी वाटली होती, किंवा कुठली फिल्म आहे जिच्या इंटरव्हलला तुम्हाला असं वाटलं होतं की अरे याचा इंटरव्हल झाला नसता तर बरं आला असता, मला पुढचा पार्ट बघायचा आहे. सो या रीतीने याच्या स्क्रीन प्लेची म्हणजे पटकथेची मांडणी झालेली आहे. तुम्ही निश्चित एन्जॉय कराल. तुमचे जे काही फेवरेट चित्रपट असतील त्याच्याबरोबर तुम्ही याचं कम्पॅरिझन कराल, कदाचित तुमची आवडती फिल्म पुढे निघेल, पण तुम्ही क्षणभरासाठी नक्कीच कन्फ्यूज व्हाल. मी हे तुम्हाला खात्रीने सांगतो, कारण याच्यासाठी आम्ही बरीचशी क्रॉस चेकिंग केलेली आहे फिल्म, काही स्क्रीनिंग करून वगैरे, त्यानंतर लोकांचे रिव्ह्यू समजून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतरचा हा आमचा आत्मविश्वास आहे. बऱ्याचदा लोकांना आपलं बाळ चांगलं वाटतं, मलाही वाटू शकतं, तर हे असंच आहे का, त्यासाठी सुद्धा आम्ही क्रॉस चेकिंग केलेली आहे. मी मॅनेजमेंटचा स्टुडंट आहे किंवा आमचे बरेचसे दुसरे पण व्यवसाय आहेत, त्यामुळे कस्टमरच्या मनातलं समजणं, कस्टमरचं ग्राहकाचं सॅटिस्फॅक्शन समजणं हे आम्हाला माहिती आहे. आणि या फिल्ममध्ये तुम्ही निश्चित समाधानी होणार. आणि आणखीन एक गोष्ट, फिल्म बघायला जाताना कोणाला कोणाला तरी बरोबर घेऊन जा, कारण ज्यावेळेस तुम्ही फिल्म बघून याल त्याच्यानंतर तुमच्यासमोर प्रश्न येईल की ज्याला माहिती नाही आहे फिल्म बघितलेली, पण त्याला तुम्हाला फिल्म बघायला पाठवायचं आहे, अरे याच्याकडे बोलू काय मी, हे सांगितलं तर याचा हा स्पॉइलर जाईल, हे सांगितलं तर असा स्पॉइलर जाईल. त्याच्यामुळे तुम्ही कोणाला तरी बरोबर घेऊन जा, कारण नंतर आल्यानंतर तुम्हाला 2 दिवस चर्चेसाठी बऱ्याच गोष्टी असतात. आणि ज्यावेळेस तुम्ही ज्याने बघितलेलं नाही त्याच्यासमोर त्याच्याबरोबर ज्यावेळेस डिस्कस करायला जाल त्यावेळेस तुमची अडचण होईल. त्यामुळे कोणीतरी तुम्ही बरोबर घेऊन जा की ज्याच्यानंतर तुम्ही ते 1-2 दिवस हा विषय तुमच्या डोक्यात राहणार आहे. आणि याच्यामध्ये सर्व गोष्टी स्मार्टली पेरलेल्या आहेत आणि ते तुम्हाला नकळत कळणार पण नाही. दिग्दर्शकाचं किंवा त्यांच्या टीमचं तेच काम असतं की तुम्हाला कुठे काय लपवायचं, कुठे काय दाखवायचं आणि बरोबर त्या फ्लोमध्ये जाऊन तुम्हाला चकवायचं. सो हे जे आहे हे आम्ही याच्यामध्ये आम्हाला तरी असं वाटतं की आम्ही ते निष्णातरित्या पार पाडलेलं आहे. लोकांकडून काय रिसीव्ह होणार आहे हे सुद्धा आम्हाला खात्री आहे, माहिती आहे. फक्त पोचपावती जी आहे ती 14 नोव्हेंबरला रात्री आम्हाला मिळेल, त्याच्यासाठीच आम्ही थांबलेलो आहोत. तर पुन्हा एकदा मी प्रेक्षकांना सांगेल की बरोबर लोकांना घेऊन जा, कारण तुम्हाला 2 दिवस डिस्कशन करण्यासाठी बराचसा विषय असणार आहे.
निश्चित. आणि हा गोंधळ लोकांना आवडेल अशा आम्ही शुभेच्छा देतो तुम्हाला, कारण आता आम्ही उत्सुक आहोत. जसं तुम्ही म्हणालात की ट्रेलर पाहू नका असं आपल्याला ते म्हणालेत आणि का पाहू नका तेही त्यांनी सांगितलंय. पण मला वाटतं आता जास्तीत जास्त पाहिला जाईल उत्सुकतेपोटी आणि कदाचित त्याच्यावर मग कमेंट्स येतील आणि संदर्भ लावले जातील आणि तुम्हाला सांगितलं जाईल.
त्याच्यामध्ये असं आहे की ट्रेलर हा भाग हा मार्केटिंगचा विषय आहे, त्यामुळे मार्केटिंग टीम म्हणते की नाही आपल्याला ट्रेलर आणावंच लागेल, तर मी ट्रेलरसुद्धा न आणण्याच्या याच्यामध्ये होतो.
हो.
कारण कसं आहे की ही जी घटना आहे ही साधारण एक 60-70 वर्ष जुन्या वेळेची आहे. त्याच्या प्रत्येक फ्रेम्स फार आम्ही फार एफर्ट्स घेऊन, आमच्या पूर्ण टीमने फार एफर्ट्स घेऊन आम्ही त्याच्यामध्ये काम केले आणि पूर्ण टीमने एका चांगल्या स्टोरीसाठी काम केलेलं. कोणी माझ्यासाठी काम केलेलं नाही आहे. लोक म्हणतात की डिरेक्टरच्या विजनवरती लोक काम करतात. लोकांनी स्टोरी ऐकली, लोकांनी स्क्रीन प्ले ऐकला आणि त्या स्क्रीन प्लेसाठी सर्वांनी अहोरात्र मेहनत घेतलेली आहे. 2 वर्ष या फिल्मला बनवण्यासाठी लागलेले आहे. त्याच्यामुळे मी खात्रीने तुम्हाला सांगेल की तुम्ही अपेक्षेने जा, पण ट्रेलर रिलीज करणं पण भाग आहे, कारण शेवटी कमर्शियली पण गोष्टी बघाव्या लागतात. सो जे सिने रसिक असतील, प्रेक्षक असतील, त्यांनी फक्त ट्रेलर बघणं टाळता आलं शक्यतो टाळा. या चित्रपटाच्या विशेष टेक्निकली गोष्टी म्हणायच्या सांगायच्या म्हटल्या तर आपल्या मराठी सिनेसृष्टीत म्हणा किंवा इंडियामध्ये जे काही फिल्म्स म्हणतात त्याच्यामध्ये साऊंड डिझायनिंग पण हा फार महत्त्वाचा पार्ट असतो. सो आमचे जे साऊंड डिझायनर आहे त्यांनी सिनियर्स रसेल फुकेटी यांच्याबरोबर काम केलेलं आहे स्लमडॉग मिलिनियर किंवा लाईफ ऑफ पायमध्ये. सो ह्या सिनेमामध्ये आम्ही जवळजवळ 27 27 28 28 माईक लावलेले आहेत, जे आपल्याकडे 5 ते 6 असतात आणि आम्ही डब जे आहे ते टाळलेलं आहे.
हो.
आम्ही जे काही आहे ऑथेंटिक रेकॉर्डिंग जी आहे ती आम्ही ऑन लोकेशन जी रेकॉर्डिंग आहे ते आम्ही घेतलेली आहे.
हो.
आणि जे वाद्य वगैरे पण जे आहेत ते आमचे स्टुडिओमध्ये रेकॉर्ड झालेले नाही आहेत, ते आम्ही लाईव्ह वाद्य घेतलेले आहेत, कारण त्याची जी रॉनेसची जी मजा असते.
हो.
आणि हे चारच, ही जी गोंधळाची जी वाद्य आहेत ना, त्याच वाद्यांच्या आधारे डान्स म्हणा किंवा त्याच वाद्यांच्या आधारे जे काही परफॉर्मन्स आहेत, म्हणजे तो रिअल लोकांना तिथे असल्याचा भास कधी होईल, ज्यावेळेस ते तेवढंच रॉ असेल, तेवढंच ते प्युअर असेल. तर ही या फिल्मचा जो गाभा आहे ना, तो प्युअरनेस कसा असेल, तर तो गावातला अगोदरचा जो गाभा होता, जी प्युअरनेस होती, प्युअरनेस कशामध्ये असते, एकदम जे ओरिजिनल असतं त्याच्यामध्ये असतं. तुम्ही त्याला काहीतरी फिल्मी ट्रीटमेंट केलं ना तर ते ओरिजिनल राहत नाही.
बरोबर.
तर याच्यामध्ये आम्ही बरंच रॉनेस ठेवलेलं आहे, बरंच सिम्पल ठेवलेलं आहे. आणि ही फिल्म आपल्या राज्या राज्यांमधल्या कॉम्पिटिशनची नाहीच आहे. हे सर्व सिनेमे जे आहेत ते भारतातले आपलेच सिनेमे आहेत. आणि कल्चरल सिनेमांचा मी स्वतः फार पुष्टीकर्ता आहे असं म्हणेल आणि त्यांना नेहमीच मी सपोर्ट करणार. या दोन्ही फिल्म मी पहिल्या पहिल्या दिवशी जाऊन बघितलेल्या आहेत, कांतारा असू द्या किंवा दशावतार असू द्या. आणि आपल्या मातीतल्या फिल्म ह्या बनत राहिल्या पाहिजे आणि त्या जागतिकरित्या आपण त्या मांडल्या गेल्या पाहिजे, त्या कॉन्फिडन्सने मांडल्या गेल्या पाहिजे. म्हणून मला ही मोठी टीम याच्यामध्ये गरजेची होती आणि मला असं वाटतं की आम्ही फार चांगला प्रयत्न केलेला आहे.
तरी पण मी जाता जाता असंच म्हणेन की आता उत्सुकता सगळ्यांना लागेल ती 29 ऑक्टोबरची, कारण गोंधळचा ट्रेलर आपल्या भेटीला येतो आणि दिग्दर्शकांनी सांगितले पाहू नका, त्यामुळे बरेचसे जण तो क्लिक करतील त्याला. त्यामुळे आणि मी जसं म्हटलं तसं की आपल्या सगळ्यांच्या मनात जे प्रश्न असतील किंवा आपण जे संदर्भ लावू ट्रेलर पाहिल्यानंतर त्याच्या प्रतिक्रिया खाली कमेंट सेक्शनमध्ये तुमच्या ट्रेलरच्या तुम्हाला वाचायला मिळतीलच. आणि अर्थात मग 14 नोव्हेंबरला थिएटरकडे लोकांचे पाय वळतील. तर या सिनेमासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा लोकमत फिल्मीकडून.
धन्यवाद, धन्यवाद.